आणि अनेक गावांमध्ये मी आता गेलो असताना अनेकांनी गावातील लोकांनी तक्रार केल्या भुतळा कोण आहे मला माहित नाही कोण आहे तर नितीन बाबतीत अनेक लोकांनी तक्रार केल्या की अनेक कामाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात कमिशनचं काम करतो अशा पद्धतीच्या सुद्धा तक्रारी काही लोकांनी केल्या नमस्कार आणि आपण पाहतात सरकारला स्वातंत्र्य बुलंदाबा सरकारला सत्तावीस सप्टेंबर रोजी राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख उमरखेड तालुक्यातील पूर्ग्रस्त गावाचा दौरा केला व नुकसानीची पाहणी केली यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी पार्टीचे निरीक्षक अफजल फारुकी राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष वर्षाताई निकम राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष बाबासाहेब गाडपाटील राष्ट्रवादी जिल्हा महिला अध्यक्ष नलिनताई ठाकरे जिल्हा उपाध्यक्ष भावनाताई लिळे उमरखेड शहर महिला अध्यक्ष आरती काळे विधानसभा अध्यक्ष चंद्रशेखर जयस्वाल तालुका अध्यक्ष स्वप्नील कनवाळे भास्करराव पंडागडे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यानंतर उमरखेडे येथे राजू हे जयस्वाल यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषदेत काय बोलले राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची लाईव्ह अनकट पत्रकार परिषद यवतमाळ जिल्ह्यातील आणि त्याचबरोबर उमरखेड तालुक्यामध्ये मी आज सकाळपासून जवळजवळ पंधरा सोळा मध्ये जाऊन आलो मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे सर्वे करायची काय आवश्यकता नाही सरसकट मदत पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर झाली पाहिजे नंबर एक त्याचबरोबर आज शेतकऱ्यांची अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये राज्य शासनाने किंवा मागे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस जे आता मुख्यमंत्री आहेत त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शेतकऱ्यांची कर्जमाफी करू तीन तीनदा ठासून सांगितलं होतं आता शेतकऱ्यांची इतकी वाईट परिस्थिती आहे त्यामुळे राज्य शासनाने मान्य मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे ही सर्वात मोठी मागणी आहे आणि त्याचबरोबर या भागामध्ये उमरखेड भागामध्ये फिरत असताना इथे सहस्र खुंड प्रकल्प हा जलविद्युत प्रकल्प जो सहस्रकुंड प्रकल्प त्या निमित्तानं राज्य शासन इथे चालू करण्याच्या प्रयत्नात आहे त्याला सुद्धा या भागातील सर्व लोकांचा अतिशय मोठ्या प्रमाणात विरोध आहे म्हणजे लोकांनी या अशा भावना व्यक्त केल्या हा जर प्रकल्पाचा जर भूमिपूजन व्हायचं वेळ आली तर आम्ही याच्यासाठी हा या संपूर्ण भागामध्ये उद्रेक होईल कि काय अशा प्रकारची परिस्थिती इथे आहे त्याच्यामुळे हा प्रकल्प रद्द करावा अशी मागणी आहे आणि आमची सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या यांच्या पक्षाची मागणी आहे की हा सहस्त्रकुंड जो प्रकल्प आहे तो रद्द केला पाहिजे राज्य शासनाने आणि नाहीतर या भागामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती त्याचबरोबर दही साळू या गावामध्ये मी गेलो तिथे दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या एकाच गावातील दोन शेतकऱ्यांनी त्याच्यामुळे राज्य शासनाने आता ही वेळ आलेली आहे शेतकरी अडचणीत आहे आणि आता जर कर्ज माफी जर राज्य शासने केली नाही तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये नाराजी या सरकारच्या बाबतीत पसरेल त्याच्यामुळे लवकरात लवकर कर्जमाफी करावी आणि या आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या जर आपल्याला घु द्यायच्या नसतील किंवा आज या यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यात तर सर्वात जास्त आत्महत्या होत्या एका एका गावात दोन दोन आत्महत्या होऊन राहिल्या त्याच्यामुळे राज्य शासनाने जर या सर्व मदतीसाठी जर योग्य पावलं उचलले नाही तर मोठ्या प्रमाणात यवतमाळ जिल्हा असो की नागपूर जिल्हा असो की वाशिम जिल्हा असो या प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आत्महत्या होईल इतक्या इतक्या शेतकरी अडचणीत आहेत त्यामुळे त्यांना मदत राज्य शासनाची लवकरात करावी अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या पक्षातर्फे मागणी आहे साहेब उमरखंडचे आमदार किसान वानखेडे यांनी विधानसभेमध्ये म्हणजे लवकरात लवकर प्रकल्प होवा म्हणून त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि चर्चा अशी आहे की त्यांना त्याच्यात कमिशन मिळालं याबद्दल तुमचं काय मत आहे मला लोकांनी सांगितलं की माननीय आमदार साहेब जे आहे या उमरखेडचे त्यांनी या प्रकल्पासाठी प्रयत्न केला माझी माननीय आमदार साहेबांना आणि राज्य शासनाला विनंती आहे की या भागातील सहस्र करून प्रकल्पाच्या बाबतीत अतिशय तीव्र भावने आहेत की हा प्रकल्प झाला नाही पाहिजे त्याच्यामुळे हा जर प्रकल्प झाला तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि त्या बाबतीत आपली जी भूमिका आहे आमदार साहेबांची या उमरखेडचे जे आमदार आहेत त्यांनी आपली आपली भूमिका बदलली पाहिजे आणि विधानसभेमध्ये सांगितलं पाहिजे मुख्यमंत्र्यांना की माझी पूर्वीची भूमिका होती कि बदाला पन प्रकल की हा प्रकल्प झाला पाहिजे पण लोकांच्या भावना लक्षात घेऊन हा प्रकल्प कोणत्या पद्धतीनं हा उमरखेडमध्ये होऊ नये यासाठी त्यांनी आपली भूमिका जाहीर केली पाहिजे आणि ऐकलं सरकारने ऐकलं नाही तर तिथे पायऱ्यावर विधानसभेच्या पायऱ्यावर उपोषणाला बसलं पाहिजे साहेब उभारखेडला सर्वात जास्त विधी भारतीय जनता पक्षाच्या काळात आलेला आहे परंतु काम दर्जेदार नाही यांच्या कितीही तक्रारी केल्या तरी साहेब काहीच होत नाही तर याची चौकशी लावणार का आपण चौकशी आम्ही आम्ही सरकारमध्ये नाही ना आम्ही फक्त पक्ष म्हणू आम्ही फक्त रस्त्यावर उतरू शकतो आणि रस्त्यावर उतरून शासनाचं लक्ष वेधू शकतो आणि त्या पद्धतीनं शासनावर दबाव टाकू शकतो शेवटी निर्णय शासनाला घ्यायचा आहे आणि या बाबतीत जर व्यवस्थित जर परिस्थिती हाताळली नाही शासनाने तर नेपाळमध्ये परिस्थिती जाईल त्या पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण शकते शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामीण भागात रोड तुम्ही बंद जाऊन आले काय परिस्थिती आहे मी आता ज्या गावात जाऊन आलो देव देवतरी आणि कोणते देवतरी खरूस या भागात रस्ता दिसत नाही सहकारी पक्षाचे आमदार तिथं होते तीनदा तीनदा आले मग त्यांनी ते होते तर त्यांनी करायला पाहिजे होता आता जे आता मला इतका वाईट रस्ता मी इथे कधी पाहिला नाही मी आता येता येता म्हणजे आता मला येता येता तिथे एक तास लागला वीस वीस किलोमीटर अंतरासाठी एक तास लागला राज्य शासनाने जर पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किंवा वाशिम विखे जे काय अमरावती या सर्व शेतकऱ्यांना दिले नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सडकेवर उतरेल ठीक आहे धन्यवाद सरकार लाईव्ह न्यूज